आज जुन्नर तालुक्यात आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी युवा नेते रोहित आर. आर. आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराच्या दौऱ्यात आहोत. परंतु या दौऱ्यात शिरूर लोकसभा मतदारसंघात फिरत असताना आज जुन्नर विधानसभा मतदारसंघात आम्ही आलेलो आहोत आणि इकडे आमचे एक जुने खंदे समर्थक जे माझ्यासोबत गेले अनेक वर्ष किंवा पक्षासोबत राहिलेले आहेत आणि पुरोगामी सेक्युलर विचारधारेवर त्यांची निष्ठा आहे, लोकशाही राज्यघटना याच्यावर पूर्ण श्रद्धा आहे आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्यावर निस्सीम प्रेम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता, ज्याला सर्वांगीण विकासाची चाड आहे, एक अभ्यासू कार्यकर्ता म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, त्या ॲडव्होकेट विजयराव कुऱ्हाडे यांच्या कार्यालयात आम्ही भेट दिली, चर्चा केली. त्यांच्याकडनं मध्यंतरी मैत्री खात्यामध्ये काहीतरी इकडून तिकडे प्रवास झाल्याच्या बातम्या आम्हाला आल्या होत्या आणि म्हणून त्याची चर्चा करण्यासाठी आल्यानंतर असं लक्षात आलं की ते प्रचंड अस्वस्थ आहेत. त्यांच्या ज्या काही भूमिका इथल्या स्थानिक आमदारांच्या निमित्ताने राजकीय भूमिका त्यांनी घेण्याचा जो काही प्रयत्न झाला आणि मग त्या ठिकाणी त्यांच्या एक लक्षात आलं की घड्याळाला मत म्हणजे ते भारतीय जनता पार्टीला मत जाते आणि मग आपण ज्या विषयासाठी इतके वर्ष काम करतोय त्याची काय होईल, तर ते अस्वस्थता त्यांची त्या ठिकाणी जाणवली आणि म्हणून त्यांच्याशी आम्ही काही मुद्द्यावर चर्चा केल्यानंतर त्यांची अस्वस्थता ते आता त्यांच्या सहकाऱ्यांशी चर्चा करतील, बाकीच्या त्यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतील स्थानिक पातळीवर आणि कदाचित पुढच्या 2 दिवसामध्ये त्यांचा एक सकारात्मक निर्णय स्वगृही येण्याबाबतचा होऊ शकतो असा एक त्या ठिकाणी आम्हाला अंदाज येतोय आणि 2 दिवसानंतर त्यांचा निर्णय काय येईल याची उत्सुकता आम्हालाही आहे.
पाटील साहेब, तुम्ही काय सांगाल, काय ठरलं बंद दाराआड?
आम्ही मुळात हे संबंध आजचे नाही आहेत. स्वर्गीय आबा गेल्यापासून वकील साहेब तिकडे अंजनीला येतात, त्यामुळे अगदी घरोब्याचे संबंध आमच्या सर्वांचे आहेत. आज इथे आलो असताना त्यांना भेटण्याचा मोह आम्हाला आवरता आला नाही. मुळात ते कुठेही असते तरी मी त्यांच्या या कार्यालयाला येणारच होतो, त्यांची भेट घेणारच होतो. आणि इथे आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा केली, त्यांच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली. आणि आजच्या या भूमिकेमध्ये खरं तर आपण शिवछत्रपतींच्या जन्मभूमीच्या ठिकाणी आहोत आणि असं असताना स्वाभिमानाने आपण राहिलं पाहिजे ही भूमिका मी असेन, विकासजी लवांडे साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष स्वप्नीलदादा गायकवाड असतील, आम्ही सर्वांनी मांडली आणि त्यावरती योग्य पद्धतीने सकारात्मक पद्धतीने विचार करू असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. मला विश्वास आहे की येत्या 2-3 दिवसामध्ये त्यांनी काहीतरी निर्णय आम्हाला देतील, किंबहुना आम्ही इथे आलेलो आहे सगळे, आम्ही जो शब्द टाकलेला आहे त्या शब्दाचा मान ठेवतील अशी आशा आम्हाला सर्वांना आहे.
विजयराव, काय ठरलं नेमकं?
वाणी साहेब, सगळ्या घटनेचे तुम्ही साक्षीदार आहात आणि मी त्यांना मगाशी जो काही विषय सांगितला की मैत्री आणि निष्ठा हे एका तराजूत तोलायच्या नसतात. त्याला राजकीय जीवनातली निष्ठा आणि व्यक्तिगत मैत्री याच्यामधला भेद आपल्याला करता आला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी गेले 8-10 दिवस अस्वस्थ होतो आणि आज अचानक रोहित आर आबा पाटील या ठिकाणी आले आणि आम्ही एक जुने संबंध आणि मैत्री खूप जुन्या काळापासून त्यांची आहे आणि त्याच्यामुळं त्यांचा तो अधिकार माझ्यावरती आहे. लवंडे सरांचं तर वेगळं मार्गदर्शन मला नेहमी असतं आणि स्वप्नील भाई आमच्या जिल्ह्याचं युवकचं काम करतात, मी प्रदेशावर काम करत होतो, त्यामुळे त्यांचा अधिकार ते आले. त्यांनी मला 10 मिनिटापूर्वी सांगितलं की मी तुमच्या ऑफिसला पोहोचतोय, मग त्यांचं स्वागत करणं माझं काम आहे. आणि त्यांनी हीच भूमिका मांडली की सर, आपल्याला पवार साहेबांच्या विचारधारेसोबत जायचं आहे आणि तुम्ही निर्णय काही तुमचा जो काही केला आहे, जी अस्वस्थता ती दूर करा आणि योग्य निर्णय करा आणि आपल्याला या कालखंडामध्ये पवार साहेबांना साथ द्यायची आहे. त्यासाठी सगळ्या गोष्टी तुम्ही बाजूला ठेवून या आपल्या एका ऐतिहासिक कार्यामध्ये सहभागी व्हा, असंच त्यांचं अपील आणि म्हणणं त्यांनी मला खरं माझ्यापुढे मांडलं. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, पण ते मला माझ्याकडं काय अपेक्षा व्यक्त करतायत आणि मला वाटतं मी सगळ्या माझ्या कुटुंबाशी आणि घरच्यांशी सगळ्यांशी बोलून हा निर्णय मी त्यांना कळवणार आहे. त्यामुळे आता त्यांचं स्वागत या निमित्ताने मी आळेगावचा उपसरपंच विद्यमान असल्यामुळे त्यांचं स्वागत मला करणं आणि गावच्या वतीने त्यांना मी या ठिकाणी स्वागत करून त्यांचा आता सत्कार या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं मी 1-2 दिवसामध्ये त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला जी काही पुढची भूमिका असेल किंवा जे काम आपल्याला करायचं आहे किंवा काय असेल निर्णय, तो मी वरिष्ठ लेवल सगळ्या लोकांना मी त्या ठिकाणी सांगेल.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्हाला करमलं नाही?
मी आता भूमिकाच तुम्हाला जाहीर नाही केली, त्यामुळं करमलं नाही किंवा नाही हा प्रश्न उभा राहत नाही. पण वाणी साहेब,
तुमचा चेहरा बरंच काही सांगून जातो.
नाही, अस्वस्थता शेवटी माणूसच आहे. माणूस माणूस म्हटलं की चुका माणसाकडनं होत असतात, पण भावनिक द्वंद्व कोणाचं होतं की जो जास्त विचार करतो. आणि मी थोडा भावनाशील माणूस आहे. माझी मैत्री आमदारांसोबतची अतूट आणि अभेद्य आहे, पण ती राजकारणाच्या निष्ठेशी जोडायची का? आणि मग त्यांच्या राजकीय जीवनामध्ये आपण जर काही का छोटं मोठं काम केलं असेल आणि त्यांचा माझ्यावर हक्क असेल तर त्यांनी तो बोलून दाखवला तर काय गुन्हा आहे का? गावामध्ये मला विकास कामं करायचा निर्णय घ्यायचा असेल तर मी काय ते करायचं नाही का? आणि ह्या सगळ्या संदिग्ध परिस्थितीमध्ये वाणी साहेब, मला वाटतं थोडंसं त्याला वेळ गेला आणि मला त्याच्यामध्ये बाहेर पडताना किंवा त्या सगळ्यातून कणखर व्हायला थोडा वेळ जातो. राजकारणामध्ये लोक खूप दगडाच्या काळजाचे असतात असं म्हटलं जातं, म्हणून ते जर ते करू शकतात. माझ्याकडे ते काळीज नसेल, पण म्हणून मला मैत्री आणि निष्ठा ह्याच्यामध्ये गल्लत करताना काही निर्णय चुकला आहे माझा की चुकला असेल तर मग त्यावर विचार करून मी गेले 8 दिवसावरती काम करतो की आपलं काय करायचं नेमकी. योगायोग आज हे सगळे ज्यांना मी आदर्श ठेवून मानतो की आर आबा पाटलांचा आदर्श राज्यामध्ये सगळ्यांसमोर आहे, हे आले म्हणजे आर आबा आले असं मी समजतो. कारण मी काही छोटा कार्यकर्ता, मी कोणीच नाही आहे तसं हे पक्षामध्ये, पण मला वाटतं योगदान देण्याकरता एखाद्या आगीत जरी चिमणी पाणी घेऊन जाते चोचीमध्ये, तिचा सहभाग असतो की मी आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये होते.
तसं मला काही भूमिका वठवता येईल का, अशी भूमिका त्यांच्याकडनं माझ्याकडनं अपेक्षा त्यांची, तर त्याचा विचार करायला काही हरकत नाही असंच मला वाटतं.
विजयराव, दोन दिवसानंतर काय निर्णय पाहायला मिळेल? तुम्ही पुन्हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणार का?
नाही, पवार फॅमिली, पवार कुटुंबीय हा विषय आपण आपल्या व्यक्तिगत जीवनाच्या आपल्या सगळ्या विचारामध्ये न आणता आपण पवार अजितदादा असतील किंवा पवारसाहेब असतील हे एकाच कुटुंबातले आहेत. त्यांनी व्यक्तिगत संबंध त्यांनी तोडलेत का? नाही तोडले. विचारधारा त्यांनी वेगळी स्वीकारली असेल. मग आपण आणि आमदार साहेबांमध्ये आपले व्यक्तिगत संबंध खराब न करता आपल्याला हे पुढे जाणं शक्य होतं किंवा आपण भावनिक बंधामध्ये अडकलो होतो, मग त्यातून काय विचार करायचा? हे द्वंद्वपणा सुरू असताना निर्णय आपण करू.
हातातील घड्याळ पुन्हा सोडून तुतारी घेणार का?
नाही, घरल्यांचा तरी हा विषय नाही. पवार साहेबांना समोर ठेवून काम करायचं म्हटलं तर पवार साहेबांसाठी जे असेल.
साहेब, तुम्ही एक वकील आहात, असं तुम्ही जर तर बोलू नका. तर 2 दिवसानंतर आम्हाला काय पाहायला मिळेल? पुन्हा शरद पवारांच्या गटामध्ये तुम्ही असाल का?
नाही, आढळराव पाटलांच्या जे काही मला त्यांचं माझ्याकडनं जी काही अपेक्षा आहे त्याला उतरायचा मी 100% प्रयत्न करेल,
म्हणजे त्यांच्या मनातली इच्छा तुमच्याकडनं पूर्ण होईल.
100% पूर्ण करेल असं मला वाटतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.